येणाऱ्या पोलीस भरतीत सहभागी होऊन पोलीस होऊन अंगात खाकी वर्दी परिधान करून समाजात स्टेटस निर्माण करण्याची प्रचंड इच्छा आहे, पण मला चष्मा आहे, मी पात्र होईल की अपात्र? हा प्रश्न जर तुमच्या मनात येत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर मी सागर हांगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे प्रामुख्यानं 3 टप्पे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला ग्राउंड द्यावं लागतं, त्यानंतर लेखी परीक्षा आणि मग त्यानंतर मेडिकल. विद्यार्थी मित्रांनो, याच मेडिकलमध्ये आपले डोळे सुद्धा तपासले जातात. आणि मग आता आपण चर्चा करूया, आपल्याला चष्मा असेल तर आपण भरती होऊ शकतो की नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मेडिकलला गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपला बीपी आणि पल्स हे चेक केले जातात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, युरिन अँड ब्लड टेस्ट आपली केली जाते. त्यानंतर कान आपले तपासले जातात की आपल्याला व्यवस्थित ऐकायला येतंय का. थोडंसं इकडे तिकडे एखाद्या कानाला ऐकायला कमी जास्त होत असेल तेवढी अडचण येत नाही, पण ऐकता तुम्हाला आलं पाहिजे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कलर ब्लाइंडनेस, ज्याला आपण रंग आंधळेपणा म्हणतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कलर मधला फरक समजत नाही, बरोबर. बऱ्याच विद्यार्थ्यांना लाल किंवा हिरव्या रंगामधला डिफरन्स ओळखता येत नाही. तर एक लक्षात घ्या, हा एक दोन सर्कल आहेत आणि या सर्कलमध्ये कलर डॉट डॉट आहेत कलरचे आणि त्यामध्ये एक आकडा लपलेला आहे. हा आकडा तुम्हाला जर व्यवस्थित दिसत असेल तर याचा अर्थ तुम्हाला रंग आंधळेपणा नाही, हे लक्षात घ्या. चला आता हे आकडे काय आहेत एकदा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला हे आकडे ओळखू येत आहेत का. चला पुढे विद्यार्थी मित्रांनो, यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यावरती आज आपण चर्चा करतोय तो म्हणजे डोळे तपासणे. मग या ठिकाणी तुम्हाला जवळचं आणि लांबचं व्यवस्थित दिसतंय का हे तपासलं जातं, ठीक आहे. आणि मग जो आता आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की पोलीस भरतीला चष्मा चालतो का, तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीसमध्ये भरती झालेले माझे अनेक मित्र पण आहेत, मी अनेकांशी चर्चा केलेली आहे. तेव्हा खूप असे मुलं मुली तुम्हाला दिसतील की ज्यांच्या डोळ्यावरती चष्मा आहे आणि ते पोलीस म्हणून काम करतायत. म्हणजेच हा चष्मा काही त्यांना पोलीस भरती झाल्यानंतर लागलाय असं नाही, तर अभ्यासाच्या काळामध्ये किंवा पोलीस भरती होण्याच्या अगोदरच त्यांना चष्मा लागलेला आहे. मग तरी देखील ते पोलीस झाले, तर याचा अर्थ हा होतो की चष्मा असेल तरी पोलीस भरती होता येतं. मग फरक पडत नाही की तुमचा चष्मा मायनसचा आहे की प्लसचा आहे, पण चष्मा असेल तरी पण तुम्हाला पोलीस भरती होता येणार आहे. त्यामुळे आता हे डोक्यातनं काढून टाका की चष्मा असेल तर चालेल की नाही, हे निश्चितपणे सांगतो, फक्त तुम्हाला व्यवस्थित दिसतंय ना हे महत्वाचं आहे. चष्मा असेल तरी तुम्हाला पोलीस भरती देता येणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आता गाफील राहू नका, लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होते. जोरदारपणे तयारी करा, ग्राउंडची चांगली तयारी करा, लेखी परीक्षेत चांगली प्रॅक्टिस करा, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पोलीस भरती व्हाल. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही रेकॉर्डेड बॅच फक्त 999 रुपयाला. आणि जर तुम्हाला लाईव्ह बॅच हवी असेल पोलीस भरतीची तर 2 जानेवारीपासून आपली लाईव्ह बॅच सुरू होत आहे. तिची फी आहे 1199 रुपये. आणि क्रिसमसच्या निमित्तानं आता कुठलीही बॅच तुम्ही जर घेतली तर प्रत्येक बॅचवरती तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी इग्नाइट पब्लिकेशनचे आपले हे दोन पुस्तकं आहेत. एक म्हणजे आपला पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा आहे आणि दुसरं म्हणजे 17,700चं आपलं वन लाईनरचं पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला पोलीस भरती होण्यासाठी खूप फायदेशीर ठरतील याची मला खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बॅच बाबत, पुस्तकांबाबत आपल्या मनात काही प्रश्न असतील तर नक्कीच 8888256117 या नंबरला आपण संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीला लवकरच सुरुवात होत आहे आणि पोलीस भरतीच्या अनुषंगाने सर्व महत्त्वाची अपडेट वेळोवेळी तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे आणि इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण तज्ज्ञ टीम या चॅनलवरती उपलब्ध असणार आहे. तेव्हा आजच हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.